नमस्कार मित्रांनो, जय मल्हार मित्रांनो. आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे व्हिडिओमध्ये बघून स्वामी चहा पिते म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. हो का? सकाळपासून चहा पी पी म्हटलं तर पी नव्हती. आता व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये बघून चहा पियाली बघा. हो का? पी चहा पी. हो बा, पी. आणि मला पण प्यायचा आता चहा. का पिते आता सध्याला मी चहा घेते. सकाळ खाली बसून पी, बस खाली. चहा सांडलं बाबा. चहा सांडला बघा. खाली सांडलं चहा. बस खाली बस. वा, मोबाईल पडत होता माझं.